असे मानले जाते की भगवान श्रीकृष्णांनी आपल्या कृती आणि शिकवणीद्वारे गायींच्या पूजेचे महत्त्व दर्शवले आहे आणि गायींना पवित्र मानले जात होते आणि प्राचीन हिंदू समाजात त्यांना कधीही मारले जात नव्हते किंवा त्यांच्याशी गैरवर्तन केले जात नव्हते. भगवान श्रीकृष्णाच्या गायीचे नाव पदमा होते असे सांगितले जाते. तिचे दूध बाल कृष्ण प्यायचे. भगवान श्रीकृष्णाचा गायींचा सहवास त्यांच्या पवित्रतेवर आणि त्यांच्या संरक्षणावर आधारित आहे. गायीबद्दलचे त्यांचे प्रेम हे शतकानुशतके हिंदूंसाठी प्रेरणादायी आहे आणि ते पृथ्वीवरील आशीर्वाद, शक्ती आणि संपत्तीचे प्रतीक आहे. पहिली पोळी किंवा भाकर गायीला खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. यामुळे माणसाच्या प्रगतीचा मार्ग खुला होतो. गायीला भाकरी खाऊ घातल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. श्रीमद भागवतामध्ये कृष्ण आपल्या प्रिय चुलत भाऊ उद्धवाला सांगतो की गायीला गवत आणि इतर योग्य धान्य अर्पण करून तिची पूजा केली जाऊ शकते. गायीची पूजा करणे म्हणजे कृष्णाची पूजा करण्यासारखे आहे. ते आपल्याला सांगते की ज्या प्राण्यावर कृष्णाने प्रेम केले त्याची काळजी घेणे आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे. गरुड पुराणात असे म्हटले आहे की ज्याने एकदाही गौ मातेची पूजा केली असेल तो मृत्यूनंतर नरकाच्या मोठ्या दुखापासून वाचतो. स्वतः परमपुरुष भगवान श्रीकृष्णाने देवांचा राजा इंद्राच्या पूजेपेक्षा गायींच्या पूजेला अधिक महत्त्व दिले. शास्त्रानुसार गायीच्या शरीरात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गायीच्या शरीराचा क्वचितच असा एखादा भाग असेल ज्यावर देवता वास करत नसेल. अशा प्रकारे माता गाय हे संपूर्ण विश्वाचे म्हणजेच वास्तविक नारायणाचे रूप आहे. गायीची पूजा केल्याने सर्व देवांची प्राप्ती होते. गायीच्या शिंगात भगवान शिव वास करतात असे मानले जाते. भगवान शिवांचे ज्येष्ठ पुत्र कार्तिकेय गायीच्या पोटात, ब्रह्मा कपाळात, शिंगांच्या पुढच्या भागात भगवान इंद्र, कानात अश्विनी कुमार, डोळ्यात सूर्य आणि चंद्र, दातांमध्ये गरुड वास करतो. जिभेत सरस्वतीचा वास आहे. त्यांनी सांगितले की गायीच्या पाठीवर 5 मिनिटे हात फिरवल्याने आपल्या शरीरातील रक्तदाब सामान्य होतो आणि तिच्या शिंगांना धरल्याने शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा कमी होते. म्हणूनच हिंदू धर्मग्रंथांमध्ये गायीला कल्पतरू आणि kamdhenu ही पदवी देण्यात आली आहे. पुराणात गायीचा संबंध भगवान विष्णूशी तर बैलाचा संबंध भगवान शिवांशी जोडण्यात आला आहे. दुर्गेने नर म्हैस राक्षसाचा वध केला, तर केरळच्या अय्यप्पाने मादी म्हैस राक्षसाचा वध केला. वैष्णव पौराणिक कथांमध्ये गाय ही संपत्तीची देवी लक्ष्मीचा अवतार म्हणून मानली जाते. गायीच्या शेणात लक्ष्मी देवी वास करते अशी धार्मिक मान्यता आहे. शास्त्रात गायीचा पुढचा भाग अपवित्र आणि मागचा भाग शुद्ध मानला गेला आहे. म्हणून शेण, गोमूत्र आणि दूध हे सर्व उपयुक्त आहे. सनातन धर्मात गायीला मातेचे स्थान आहे. गाय गीता आणि गंगा हे सनातन धर्माचे कणा आहे. वेदांनुसार हनुमानजी गायीच्या शेपटीत राहतात, जे वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. शरीरातील विविध विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी गोमूत्र पिणे खूप फायदेशीर आहे. शारीरिक कमजोरी आणि लठ्ठपणा दूर करण्यासाठीही गोमूत्राचे सेवन फायदेशीर ठरते. पर्वत, जंगले आणि खडकांवर चरणाया गायींचे गोमूत्र हे आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून अधिक फायदेशीर मानले जाते. जो गायीच्या मांसाचे सेवन करतो तो मोठा पापी आणि अत्यंत दुष्ट असतो. गोपाष्टमीच्या दिवशी काही लोक गायींच्या पोटाखालून बाहेर पडतात. तीर्थयात्रा केल्यावर जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य गायीच्या पोटाखालून बाहेर पडून मिळू शकते, अशी यामागची धारणा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय श्री कृष्ण.